दोन व्हरायटी लावलाय का याच्यामध्ये?
हं?
दोन व्हरायटीत का?
नाही, एक मध्ये कुठं तरी लागलेला आहे.
हां
व्हरायटी आहे. काय झालंय, कुठंतरी एखादा ऊस ह्याचा
हां हां
आलेला आहे ते ह्याचा काय ते जात आहे दोनशे पासष्टचं कुठंतरी एखादं हां कुठंतरी एखादा आलंय ते एक दोन ठिकाणी आहे असे.
हां इथं लावलंय, इथं लागलं गेलंय. हां हां हां
एखादा कुठं गड्डा आहे दोनशे पासष्टचा मिक्स ऊस आलेला कुठंतरी.
हम्म. याला काय काय टाकलं आता तुम्ही सांग, तुमचं नाव पहिले सांगा, नाव आणि गाव सांगा पहिले.
प्रदीप दत्ताजीराव खर्डेकर, गाव दानोळी, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर.
आता लागवडीचा ऊस आहे तुमचा, लावणी केलेली आहे.
लावणीचा
रोप लावले होते का हे लावलं होतं, कांड्या लावल्या होत्या?
नाही, कांड्याचं लावले त्या कांड्याला.
मग याला तो वापर कसा केला आहे दाणेदारचा आणि लिक्विडचा?
दाणेदार युरिया पोटॅश दाणेदार टाकले, त्याच्याबरोबर कोंबडीचे गोळी खत मी भरणीबरोबर टाकलं होतं आणि पुन्हा लिक्विड कोंबडी खत सोडले बॅरलमधून हे करून दोनशे लिटरच्या बॅरलमध्ये हे करून सोडले.
हां, दोनशे लिटरच्या बॅरलमध्ये किती वेळा सोडला आता तुम्ही याला?
चार वेळा सोडले मी.
चार वेळा सोडलाय. आणि हा पूर्ण अडीच एकरचा पूर्ण प्लॉट आहे,
कोंब हां, दोन एकर प्लॉट आहे पूर्ण.
दोन एकरचा. आणि याला खताचा किती वापर केलेला आहे बॅगाचा?
मी याला एकरी एक आठ बा बॅग हे टाकलं, म्हणजे मग युरिया वगैरे असं, म्हणजे रासायनिक खत
हां, मिक्स रासायनिक खताबरोबर तुम्ही याचा लिक्विडचा आणि दाणेदार कोंबडी खताचा किती वापर केला याच्यामध्ये?
लिक्विड. दाणेदार कोंबडी खत दहा आणि दहा कॅन पोल्ट्रीचे लिक्विड
दहा कॅन वापरले आहेत. म्हणजे बेसळमध्ये तुम्ही दहा बॅगा कोंबडी खताच्या आणि रासायनिक खत पण त्याच्यामध्ये वापर केलेला आहे.
कोंबडी खत घातले, वापर केला.
म्हणजे आपण जे सुरुवातीला जो डोस करतो तुम्ही एकच सिंगल डोसमध्ये तुम्ही हे वापर केलेला आहे.
होय, भरणी केली, भरणी करताना भरणी
त्याच्यामुळे रासायनिकचा भरणीचा वापर, रासायनिक खत त्याच्यामुळे वापर जादा झाला तुमचा.
बरं. आणि फक्त लावणीच्या वेळेस सुपर फॉस्फेट आणि युरिया तेवढं चार चार पोती टाकलं होतं.
चार चार पोते टाकलेले आहेत. ओके. आणि त्याच्यावरच हा ऊस आलेला आहे.
त्याच्यावर ऊस आहे, त्याच्यावर म्हणजे फवारलं,
आणि तरी याच्यामध्ये आणि तरी याच्यामध्ये तुम्हाला काय म्हणतात त्याला, पाण्याची कमतरता.
पाण्याची कमतरता पडली, पाऊस नाही.
आणि आज आज हा आठ महिन्याचा ऊस आहे, काय वाटतं तुम्हाला, म्हणजे याला जर पाणी असतं तर काय कस कुठपर्यंत गेलं असतं, काय वाटतं तुम्हाला?
अजून चार पाच कांड्या तर ह्याच्यामध्ये वाढ झाली असते अजून, जर हे असतं तर.
चार पाच कांड्याची वाढ झाली असते.
हां, पाणी असतं
पण तरी पण आता पाण्याची कमतरता पडली तरी पण तुम्हाला काय असं हिरवटपणा खूप जादा कुठं कमी झालेला किंवा एकसारखा वाढ झाली नाही असं काही जाणवलं का काही?
थोडंफार हे झालं आहे, म्हणजे अं, जागे म- ज्या ठिकाणी जरासं जमीन थोडीशी हलकी आहे त्या ठिकाणी थोडंसं कमी वाढ झाली.
बाकीचं नॉर्मली सगळीकडे जसं आहे.
बाकी सगळं स- आहे सगळं.
म्हणजे जर तुम्ही कम्पेअर केलं तुमच्या शेजारचा ऊस आणि तुमच्या ऊसामध्ये काय डिफरन्स जाणवतो महत्त्वाचं म्हणजे?
अं, चांगल्यापैकी फरक जाणवतोय.
म्हणजे शेतकरी मित्रांना काय सांगताल, एक्झॅक्टली काय डिफरन्स जाणवला तुम्हाला?
अं, वाढ ब- जोमानं झालेली आहे सगळे ह्याची.
हां, आणि एक समान झालेली, म्हणजे कांडीची कांडीची साईज वगैरे
एक समान झालेली आहे. कांदीची साईज वगैरे एक चांगली वाढलेली आहे.
चांगली वाढ झालेली आहे.
हम्म.
तर शेतकरी मित्रांना सांगण्यासारखं आहे की ऑर्गिकॉन ॲग्रोटेकचा दाणेदार कोंबडी खत आणि लिक्विड कोंबडी खताचा वापर करून हा कोल्हापूर जिल्ह्यामधील जयसिंगपूर तालुक्यामधील हा प्लॉटिंग आहे. तर तुम्ही ह्या पद्धतीमध्ये बघू शकता की जाडी बघू शकता, फुटवे बघू शकता आणि पूर्ण हा भरलेला आहे, आतमध्ये याच्यात जाऊ शकत नाही. आठ महिन्याचा प्लॉटिंग आहे. तर मित्रांनो, लागवडीलाच तुम्हाला जवळजवळ दहा ते बारा, जवळजवळ आठ ते दहा फुटवे प्रत्येकाला आहे. कधी काय काय ठिकाणी दहा बारा दिसतात आहे, पण प्रोबॅबली तुम्ही ॲव्हरेजली सात ते आठ, आठ ते दहा फुटवे बघू शकता. हे बाहेरचे आहेत, आतमध्ये पण तुम्ही बघता येईल इकडे या पद्धतीमध्ये तुम्हाला दिसत आहेत.
बघा पोंगा किती मोठा आहे बघा.
हे बघा मित्रांनो, आपणच बघू शकता कशा पद्धतीमध्ये जाडी बघू शकता तुम्ही. आणि महत्त्वाचं म्हणजे साईज पण बघा, पानाच्या रुंदीमध्ये पण चेंजेस तुम्हाला लक्षात येतील. पानाची रुंदी बघू शकता, किती पानाची रुंदी आहे, किती मोठी आहे. याच्यावरती जर चार बोटंही ठेवली तर चार बोटंही बघा पूर्णतः याच्यामध्ये मावतील अशा पद्धतीमध्ये पानाची साईज आहे. तर दाणेदार आणि लिक्विड कोंबडी खत ऑर्गिकॉन ॲग्रोटेकचं हे वापरा. खालील नंबर आहे जयसिंगपूरचा, तर तुम्ही त्यांच्याशी संपर्क का साधू शकता आणि तुम्ही घरपोच डिलिव्हरी पण घेऊ शकता. धन्यवाद मित्रांनो.